या टप्प्यावरती आपल्यासमोर फॉरेस्ट ट्रेल एक म्युझिक क्लास, एक संगीताचा क्लास घेऊन आलेले आहेत. तो संगीताचा क्लास कसा आहे पाहूया. तुम्हाला जर वाटलं तर नंतर तुम्ही संपर्क साधून ऍडमिशन घेऊ शकता. ओके.
ठीक आहे, जवळ पडेल.
आपले आपले
एक, दोन, आ, एक, दोन, एक.
मेरा नाम चिन चिन चो, चिन चिन चो बाबा चिन चिन चो, रात चांदनी में और तू, hello mister how do you do, बाबा बाबा, मेरा नाम चिन चिन चो.
चुप. अगं सतत गाणं गाणं गाणं. तुझा गळा आणि तुझं तोंड कधी तुला सुट्टी मागत नाही का?
नाही.
आशा, मला वैताग आलाय. नुसती नावाची आशा आहे तू, एका कामाची आशा करू शकत नाही मी तुझ्याकडनं.
आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरी मन की भोली सी आशा.
कधी तुला कळणार नवऱ्याची भाषा? अगं का तुला एवढं वेड आहे गाण्याचं?
अरे या गाण्यामुळेच माझ्या रील्सला एवढे लाईक्स मिळतात. मी तर काय म्हणते माहितीये का, आपण दोघं मिळून गाणी म्हणून रील्स करूयात. हा थांब, माझा मोबाईल कुठे गेला?
नको नको, छे, नको.
हम्म, कुठे गेला मोबाईल? आह, बड़ी मुश्किल है, खोया मोबाईल है, जाओ उसे ढूंढ के लाओ ना, अरे जाओ ना.
प्यार हमें किस मोड़ पे ले आया, मैं सुर में नहीं गाता और इसे नहीं भाता, बोलो बोलो क्या किया जाए.
अरे वा, बरा करतोयस की.
छे, काही
नाही म्हणजे थोडं उन्नीस वीस आहे, पण आपण एक काम करूयात, आपण संगीताचा क्लास जॉईन करून टाकूया, म्हणजे सगळं कसं परफेक्ट होईल.
काय क्लास आणि वाय या वयात? नको नको नको, क्लास नको, क्लास नको, क्लास नको.
अरे वयाचं काय घेऊन बसलायस? Age is just the number. त्या तिथे अथश्रीमध्ये बघ, लोक नाचतायत, गातायत. चल आपण पण क्लास करूयात. चल चल चल.
मुत्तुकोडी कवाडी हडा, मुत्तुकोडी कवाडी हडा, अरे प्यार में जो ना करना चाहा वो भी मुझे करना पड़ा.
जय जय रघुवीर समर्थ.
सर, सर, आत येऊ का?
ये ये.
अं, गाण्याचा क्लास हाच ना?
हो, तुला गाणं शिकायचंय?
छे छे छे, मला नाही, माझ्या भावाला.
ओके,
अहो, मला एक खरं सांगू का?
बोल.
त्याला की नाही एक मुलगी आवडली आणि तिचं नाव आहे सावनी.
हा हा, सावनी. अगं दोन सूर आहे बाळा हे.
हो, पण त्याला तिचं धनी व्हायचंय.
मग काय, त्यांनी मनी कमवावं.
सगळं खरंय. त्याला की नाही सा त्यांनी सारे प्रयत्न केले, पण तिनं त्याला गप केलं.
मग रे,
मग ग.
हा तेच.
अहो, प्रेम म्हटलं की ध ग लागणारच ना, आणि मग त्यात विषारी साप येणारच की.
हो,
हो, आणि थोडं प नी मिळेल का?
धर आणि निघ.
हा. का सर, घाबरू नका, तो काही बेसूर नाहीये.
अग पण असूर आहे ना, पोरी पटवण्यासाठी मी गाणं शिकवत नाही, दुसरीकडे जा.
नाही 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 नाही, मग मीच शिकते सर.
तू शिकते?
हा, मला शिकवाल ना?
बरं, बैस ते, बैस बैस. हे हे देव देवार्या, देव देवार्या.
बाबाजी गाणं म्हणून राहिले ना. गुड मॉर्निंग सर, सुप्रभात सर.
अरे काय काय चाललंय तुमचं? इतक्या उशिरा येतात आणि हे बसा तिकडे. हे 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 हे
आत येऊ का सर?
ये रे.
ये रे नाही, ये ग.
आ,
सर, मला गाणं शिकायचं आहे सर.
अगं तुला गाणं का शिकायचंय?
सर, आमच्या एरियामध्ये गाण्याची स्पर्धा होणार आहे.
ओके.
सा रे ग म.
सा रे ग म प नसतं ग ते, सा रे ग म प असत. या आधी कुठे गायली आहेस का तू?
सर, मला गाण्यात पुरस्कार मिळाला सर.
पुरस्कार कोणता?
रजा मुराद पुरस्कार सर.
रजा मुराद आणि संगीत ह्याचा काही संबंध आहे का?
म्हणून तर भेटला ना सर.
असू दे असू दे, तुला गाणं शिकायचंय ना, तू नक्की गाशील. लोक म्हणतील की तुझा आवाज पुरुषी आहे.
काय?
असू दे असू दे, पुरुषी आहे तर आहे. शास्त्रीय संगीताला एक बैठक असते.
ही बैठक चालेल का सर?
अय्या, संगीताच्या क्लासमध्ये लावणी, चला.
हे काय चाललंय? नीट बसा. अगं कैसा गायक बनेगा रे तू?
चला काढ.
ही लावणीची बैठक झाली. आता आपण बसूया.
या टायमाले
अगं हो, सकाळीच बसतात.
मायवाले बाबा तर संध्याकाळी बसतात.
भैरवी का?
अय्या सर, भैरवी बंद, आता डॉली पॅलेस.
अगं अगं तसं बसणं नाही. मी काय म्हणतोय, आपण गायला बसूया. आता मी एक देवाचं गाणं म्हणतो, ओके? आणि तुम्ही सगळे माझ्या बरोबर म्हणा, म्हणजे मला कळेल की तुम्ही कसे म्हणता म्हणता. हा हा. देवा तुझ्या गाभाऱ्याला, देवा तुझ्या, देवा. ए काय चाललंय हे?
तर ताल देते सर.
अगं आत्ता नको, पहिले सूर तर लागू दे ना. हा नंतर. बरं हे सांगा, हे काय आहे?
हा बाजा,
बाजा?
हे बाजाची पेटी.
अगं ह्याला हार्निया म्हणतात.
नाही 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 नाही, हार्मोनियम म्हणतात.
हा
हा.
ही पा, पांढरी एक, काळी दोन.
हा हा. अहो पण सर, हे काळं पांढरं अगदी डल वाटतंय बघा.
हा?
रंगीत पेटी घ्यायची की नाही?
रंगीत पेटी?
हा.
अगं त्याचे सूर जमवायला प्राण जाईल माझा. तपकिरी तीन पकड,
अच्छा अच्छा अच्छा
निळी दोन पकड.
अच्छा अच्छा अच्छा.
ए तू तुझी जागा पकड.
ओ
बर, आता मला सांगा सप्तक किती असतात?
का सर, सप्तक म्हणजे सात महिना.
ए तुझं काय चालू आहे? बस. हा सप्तक
सात महिना सर.
नाही ग, मी तुला एक सोपी पद्धत सांगतो. सप्तक किती झाले? तीन. मंद्र मध्य ताल. सोपं आहे ना? हा. बर, आता मला एक सांगा, सूर किती असतात?
मी सांगते मी सांगते. बस मीच सांगतो. दोन सु र.
माठ.
विसरली वाटते मी.
सूर सात असतात. सा रे ग म प ध नि. कळलं?
वा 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 सर, अहो किती छान शिकवताय. माझ्या भावाला पण शिकवा ना.
ए तू मला राग येऊ देऊ नकोस, बस तिकडे. अरे रागावर ए काय चाललंय? बॉलिंग करते, बस बस नीट. रागावरनं मला कळलं की काल आपण एक राग शिकलो.
हो हो.
आला का कोणाला?
मला आला सर,
कोणता?
रस्त्यावरचा सर.
रस्त्यावरचा?
काल ट्रॅफिक मध्ये एक जण मला मागून हॉर्न देत होता, भो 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 भो. मला असा राग आला, तो जसा पुढे गेला तसा मी पण त्याला हॉर्न दिला, भो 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 भो. आपला राग काही साधा सुद्धा राग नाही आहे सर.
अगं तो रस्त्यावरचा राग नाही, संगीताचा राग म्हणतोय.
पुरिया, बागेश्री.
भैरवी.
अगदी बरोबर.
या नावाच्या माझ्या आतेबहिणी आहेत सर.
मग भीम पलास आणि मालकंस कोण आहे?
काय सर, त्या महाभारतात नाही का त्या भीमा आणि हिडिंबेशी लग्न केलं?
अगं अख्ख्या महाभारतात तुला तुझी मैत्रीण सापडली? कसे पोरं आहात रे तुम्ही, सगळी थट्टा चालवली आहे. राग येत नाही, सूर येत नाही, ताल येत नाही. मी आता हा क्लास बंद करणार आहे.
Sir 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 please please sir.
नाही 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 नाही, मोठे आले संगीत शिकायला.
अय्यो
Sir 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 आम्हाला गाणं शिकवाल?
हा.
तुम्ही काय शिकायचं?
हा, आम्हाला डुएट शिकायचंय सर.
ड्युएट आणि फ्युएट बंद. मी आधीच सांगितलं, हा क्लास बंद.
Sir please, sir please, sir please.
बंद म्हणजे बंद.
अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं.
ए आशा, हे काय करते? परपुरुषासाठी काय गाणं म्हणते? अगं नवरा आहे मी तुझा. मी तुला असं वाटतं ना मी गाणं म्हणावं?
हो.
मी म्हणतो.
खरंच?
तू जो मेरे सुर में सुर मिला ले, संग गाले तो जिंदगी हो जाए सफल, तू जो मेरे सुर में.
सर, मला गाणं शिकवणार का सर?
Thank you.
रेशमी शलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। होए रेशमी शलवार कुर्ता जाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। होए जावे पीछा छोड़ मुझ मतवाली का, काहे ढूंढे रास्ता कोतवाली का। जब जब तुझको देखूं मेरे दिल में छुटे फुलझड़ियां, अरे करूंगा तेरा पीछा चाहे लग जाए हथकड़ियां। क्या है कोतवाली का, रूप सहा नहीं जाए नखरे वाली का। होए जावे पीछा छोड़ मुझ मतवाली का, काहे ढूंढे रास्ता कोतवाली का।
नच नच पट गया मेरा कुड़ियो। नच गई नच गई नच गई नी, लक मार मजा चढ़ नच गई नी, लक मार मजा चढ़ नच गई नी, लक मार मजा चढ़ नच गई। बल्ले बल्ले वे लोकां पाणे मोर बोलदे, बल्ले बल्ले वे लोकां पाणे मोर बोलदे, चिके चरखा सोहणीए तेरा, लोकां पाणे मोर बोलदे, चिके चरखा सोहणीए तेरा, लोकां पाणे मोर बोलदे, चिके चरखा सोहणीए तेरा, लोकां पाणे मोर बोलदे। चरखा मेरा रंग रंगीला सोने दियां मेखां, चरखा मेरा रंग रंगीला सोने दियां मेखां, मां मेरी दियां यादां आवन जद चरखे वल वेखां, मां मेरी ने चरखा दित्ता पीड़ी लिया दे तूं, सारी रात सारी रात सारी रात कत्तिया करूं कत्तिया करूं तेरी नूं, सारी रात कत्तिया करूं कत्तिया करूं तेरी नूं, सारी रात कत्तिया करूं कत्तिया करूं तेरी नूं, सारी रात कत्तिया करूं कत्तिया करूं तेरी नूं।
ਉਹ ਗੱਡੇ ਤੇ ਨਾ ਚੜ੍ਹਦੀ, ਕਟੀਰੇ ਤੇ ਨਾ ਚੜ੍ਹਦੀ, ਗੱਡੇ ਤੇ ਨਾ ਚੜ੍ਹਦੀ, ਕਟੀਰੇ ਤੇ ਨਾ ਚੜ੍ਹਦੀ, ਛੜਿਆਂ ਦੇ ਟੱਟੂ ਤੇ ਟੱਪ ਚੜ੍ਹਦੀ, ਬੋਲ ਤਾਰਾ ਬੋਲ ਤਾਰਾ, ਕੰਜਰ ਕਲੋਲ ਕਰਦੀ, ਬੋਲ ਤਾਰਾ ਬੋਲ ਤਾਰਾ, ਕੰਜਰ ਕਲੋਲ ਕਰਦੀ, ਬੋਲ ਤਾਰਾ। ਉਹ ਹਾਰ ਤੇ ਸ਼ਿੰਗਾਰ ਲਾ ਕੇ ਗਈ ਜਦੋਂ ਮੇਲੇ ਵਿੱਚ, ਹਾਰ ਤੇ ਸ਼ਿੰਗਾਰ ਲਾ ਕੇ ਗਈ ਜਦੋਂ ਮੇਲੇ ਵਿੱਚ, ਬਾਣੀਏ ਦੀ ਹੱਟੀ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਵੜ ਗਈ, ਬੋਲ ਤਾਰਾ ਰਾ ਬੋਲ ਤਾਰਾ, ਬਾਣੀਏ ਦੀ ਅੱਖ ਲੜ ਗਈ, ਬੋਲ ਤਾਰਾ ਰਾ ਬੋਲ ਤਾਰਾ ਰਾ, ਬਾਣੀਏ ਦੀ ਅੱਖ ਲੜ ਗਈ, ਬੋਲ ਤਾਰਾ ਰਾ।
ये बात है.